श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, वृद्ध काळामध्ये आनंदी राहणे तसे कठीणच आहे, पण आपण काही नियम स्वतःसाठी बनवले तर त्यात काहीच अवघड नाही. आनंदी राहण्यासाठी वय नसते. आपण कोणत्याही वयामध्ये आपले जीवन एन्जॉय करू शकतो. काही लोक वयाची ऐंशी वर्षे पूर्ण झाल्यानंतरही मजेत राहतात आणि काही जण साठीत असतानाही समाधानी नसतात. तर असे का होते? पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये रोगप्रतिकार शक्ती अधिक असते. पुरुषांच्या तुलनेत महिला आरोग्यदायी जीवनशैलीबाबत सजग असतात. आपण किती काळ जगू आणि किती निरोगी राहू हे आपल्या जीवनशैलीवरच अवलंबून असते. जर आपण कार्यप्रवण असाल आणि आपला दृष्टिकोन जर चांगला असेल तर उतार वयातही आपण तरुण व तंदुरुस्त दिसाल. तर म्हातारपणात म्हणजेच वृद्ध काळात आपण कसे आनंदी राहू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एक, भूतकाळाचा शोक करू नका. भूतकाळ आठवू नका. भूतकाळात घडलेल्या वाईट घटनांना सतत आठवू नका. प्रत्येकाच्या हातून चुका होत असतात. तरुणपणात काही चुका झाल्या असतील, काही उणीवा राहिल्या असतील तर त्या सतत उगळत बसू नका. त्यामुळे तुम्हाला खूप जास्त मानसिक त्रास होईल आणि वृद्ध काळात ते सोसणारे नसते. त्यामुळे भूतकाळ विसरा, भविष्यकाळाचा विचार करू नका. वर्तमान काळात आनंदी राहा. दोन, आकड्यांना विसरून जा. आपले वय सोळा, छत्तीस किंवा शंभर असेल, हे नुसते आकडे आहेत. या वयातही आनंदी राहून आपण आपला रुबाब कायम ठेवू शकतो. वयाची कसलीही चिंता करू नका, फक्त आनंदी राहा. आतापर्यंत आयुष्यात मिळालेल्या अनुभवांचा वापर करून स्वतःचे आयुष्य सेट करा. तीन, तुमचे डॉक्टरांकडे जाऊन शरीराचे चेकअप करून घ्या. आरोग्याची तक्रार जोपर्यंत थोडी आहे तोपर्यंतच ती नाहीशी करण्याचा प्रयत्न करा. दररोज एक सफरचंद खा, त्यामुळे कदाचित डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडणार नाही. तसे झाले नाही तर सफरचंद शरीरासाठी गुणकारक आहे. शक्य तेवढी फळे खा आणि आहारात जास्तीत जास्त पालेभाज्यांचा समावेश करा. चार, सकारात्मक विचार करणाऱ्या आणि आनंदी लोकांना आसपास राहू द्या. नकारात्मक विचार करणारे आणि रागीट लोक आपल्या आसपास फिरकू देखील देऊ नका, त्यांच्या संपर्कात राहू नका. नकारात्मक लोकांना कधीही मित्र बनवू नका. नेहमी स्वतःचे विचार सकारात्मक ठेवा आणि मित्र देखील सकारात्मक विचाराचे बनवा. पाच, अपेक्षा करू नका. वृद्ध काळामध्ये कोणावरही ओझे बनून राहू नका. स्वतःची कामं स्वतः करा. माझी सेवा माझ्या कुटुंबातील लोक करतील, माझा मुलगा करेल, सून करेल याची अपेक्षा करू नका. सर्व काही परिस्थितीवर वेळेवर सोडून द्या. जसे वेळ असेल तसे स्वतःला बदलायला शिका. स्वतःचे मत बदलायला शिका. कुटुंबातील कोणत्याच व्यक्तीकडून कसलीच अपेक्षा करू नका, कारण अपेक्षा भंग तुम्हाला त्रास देऊन जाईल आणि तो तुम्हाला न सोसणारा असेल. जिथे अपेक्षा आहे तिथे निराशा आहे, हे तर सूत्रच आहे. म्हणून वृद्ध काळात कधीही कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नका. सहा, आरोग्य हीच संपत्ती आहे, त्यामुळे आरोग्य जपा, योग्य तो आहार घ्या आणि व्यायामावर भर द्या. या वयातही ठणठणीत राहण्यासाठी शरीराची योग्य व पुरेशी हालचाल होणे महत्त्वाचे आहे. दररोज शक्य नसेल तर आठवड्यातील जास्तीत जास्त दिवस व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. आपल्या आवडीचा व्यायाम शोधा आणि तो नियमित करा. तुम्हाला कोणते जमणारे व्यायाम आहेत तेच करा. सात. नकारात्मक भावनांना कायमचे संपवा, त्यांना तुमच्याजवळ ठेवू नका. अगदी सोपे, आपण करू शकू असे छंद जोपासा. त्या छंद जोपासण्यामध्ये तुमचा वेळ कामी लावा. या वयातही जेवढे शिकता येईल तेवढे शिका. एखादा क्लास घ्या, एखादे पुस्तक वाचा किंवा मस्त भटकंती करायला जा. ज्या प्रदेशाला वा देशाला भेट देत आहात त्या देशाचा इतिहास जाणून घ्या. गिटार, सतार, तबला असे कोणतेही एखादे वाद्य शिका. साहित्याची आवड असेल तर एखादी परकीय भाषा शिका आणि त्या भाषेतील एखादे पुस्तक वाचा. मनाला स्थिर व रिकामे राहण्याची संधी देऊ नका. स्वतःला सतत कशात ना कशात तरी गुंतवून ठेवा. नवनव्या गोष्टी शिकल्यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळेल आणि आपल्यात चैतन्य निर्माण होईल. आठ. जीवनातील अनावश्यक ताणतणाव काढून टाका आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कुटुंबामध्ये चाललेल्या समस्यांचा तुम्ही विचार करू नका, कारण ज्या वेळेला परिस्थिती तुमच्या हातामध्ये होती त्यावेळेला तुम्ही सर्व समस्या स्वतः सोडवल्या आहेत. आता समस्या सोडवण्याची जबाबदारी तुमची नाही. तुम्ही फक्त शांत राहा, कारण वृद्ध काळामध्ये तणाव आरोग्यासाठी अतिशय धोकादायक असतो. काळजी करू नका, चिंता करू नका, मन शांत ठेवा, समाधानी ठेवा. प्रापंचिक विषयांमध्ये गुंतू नका किंवा तणाव घेऊ नका. माणसाने स्वतःला कधीही मोठे समजू नये. मुंगी होऊन गुळ खाण्याचा प्रयत्न करावा. जगात कोणीही सर्वश्रेष्ठ किंवा सर्वस्व नाही. प्रत्येकाचा प्याला रिताच दिसेल. त्यामुळे चांगल्याचे अनुकरण करा, वाईट गोष्टींकडे डोळेझाक करा. नऊ. समजा तुमचे आरोग्य बिघडले, तुमच्या तब्येतीत बिघाड झाला तर लगेच घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक दुखण्यावर औषध आहे. जर तुमची तब्येत बिघडली आणि तुम्ही जर घाबरला तर तुमची तब्येत जास्तच बिघडेल. धीर धरा, पॉझिटिव्ह राहा. तब्येतीची असो किंवा एखादी दुसरी तुमच्या जीवनातील समस्या असेल तर हतबल होऊ नका. आता कसे होणार याची चिंता करू नका. ती समस्या कशी सोडवायची याचा शांत चित्ताने विचार करा. प्रत्येक समस्येला उत्तर असते, त्यामुळे खंबीरपणाने समस्येला तोंड द्यायला शिका. दहा. वयोमानानुसार विविध आजार चोर पावलांनी शरीरात प्रवेश करत असतात, त्यांचा सामना करा. आजार होऊच नयेत याची दक्षता घ्या. धूम्रपान, दारू, मटका, गुटखा याचा फटका कधी बसेल याचा नेम नाही, म्हणून हा आपला प्रांत नाही याचे भान सदोदित ठेवा व आरोग्यमयी जीवन जगा. अकरा. कुटुंबातील किंवा जवळच्या मित्रांना जपा, त्यांना कधीही दुरावा देऊ नका. खरं तर दुरावा निर्माण होईल अशी वर्तणूकच ठेवू नका.
आपल्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला आपल्या सुखदुःखात सामील करून घ्या. आपल्या खऱ्या मित्रांना आणि कुटुंबियांना नेहमीच जवळ राहू द्या. काही पाळीव प्राणी पाळा. पाळीव प्राण्यावर मनापासून प्रेम करा. आपले आवडते संगीत ऐका. जुन्या काळातील छान गाणी किंवा मन प्रसन्न करणारे अभंग ऐका आणि आवडती पुस्तके वाचा. बारा. घरातील प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करा. नातवंडांना जुन्या काळातील सकारात्मक गोष्टी सांगा. त्यांच्याशी मनमिळाऊपणाने राहा. लहान मुलांमध्ये मन गुंतवा. तुम्ही नेहमी सकारात्मक हसत राहा. सतत किरकिर करू नका. कुटुंबातील लोकांसोबत समंजसपणाने राहा. असे वागलात तर कुटुंबामध्ये तुमचे आदराचे स्थान टिकून राहील आणि तुम्हालाही समाधान मिळेल. तेरा. स्वतःला कधी एकटे समजू नका. त्यासाठी वाचनालयाचे सभासद व्हा. पुस्तकांशी मैत्री जोडा. ग्रंथ प्रदर्शनाला भेट द्या. आवडीची पुस्तके घ्या. तेच आपले भांडवल समजा. प्रत्येकात एक लेखक, कवी, वक्ता लपलेला असतो. त्यामुळे ज्यांना जे शक्य होईल ते लिहिण्याचा प्रयत्न करा किंवा आपले आत्मचरित्र लिहिण्याचा प्रयत्न करावा. चौदा. दररोज ध्यान आराधना करा. आरंभ एका मिनिटापासून करून शक्य तितकी मिनिटे वाढवा. त्यामुळे शरीरातील सर्व इंद्रियांना सकारात्मक सवय लागेल व एकाग्र व्हाल. त्याचबरोबर परमेश्वराचे नामस्मरण करा. परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये खूप जास्त समाधान आहे. पंधरा. दररोज येणारे वर्तमानपत्र एक आनंददूत वाटते. ते लक्षपूर्वक वाचा. त्यातील चुटके, विनोद, सुविचार, शब्दकोडे, वाचकांचा पत्रव्यवहार व निधन वार्ताही काळजीपूर्वक वाचा व त्यांचा संग्रह करा. सोळा. स्वतःचे वर्चस्व गाजवू नका. स्वतःच्या मतावर जास्त हटून बसू नका. आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होईल असे वागू नका किंवा हट्ट करू नका किंवा बोलूही नका. कुटुंबातील तरुण पिढीबरोबर प्रेमाने वागा. त्यांच्या मताशी मत सहमत ठेवा. त्यांच्या एखाद्या वागण्याबद्दल तिरस्कार करू नका. आपण कोण आहात याबद्दल कधीही चिंता करू नका. आपल्याबद्दल कोण काय म्हणेल याकडे दुर्लक्ष करा. आपण जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा आणि स्वतःवर प्रेम करा. यासाठी चिंता सोडा, मस्त राहा. खाणे पिणे नियंत्रित ठेवा. आहारात तूप, लोणी, तेलकट, मलईदार पदार्थ दूर ठेवा. भरपूर पालेभाज्या खा. शेवटी एकच सांगणं आहे, पेन्शन हा म्हातारपणाचा ठेवा आहे. तो म्हातारपणासाठीच वापरावा. मोजकाच खर्च करा. प्रथम स्वतःचे रक्षण, नंतर इतरांचे रक्षण हे विसरू नका. तुम्ही स्वतःला कधीही म्हातारे समजू नका. म्हातारेचा अर्थ सांगू का तुम्हाला? तुम्ही म्हातारे आहात तर त्याच्या प्रकाशात इतरांचे जीवन प्रकाशमय करा व हसत हसत जगा आणि इतरांनाही हसवत ठेवा. हसण्याने आपली प्रकृती चांगली राहते, रक्त शुद्ध बनते, भूक लागते. त्यामुळे हिरमुसलेला चेहरा पुसून टाका व नेहमी टवटवीत कसे दिसायचे याचा विचार करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.